नमस्कार भाई.
नमस्कार.
आपलं नाव सांगा ना.
योगेश रामभाऊ मराठे, राहणार रजाडे, तालुका जिल्हा नंदुरबार.
भाई, आपण कांदा लावलाय, किती एकर कांदा आहे
हा 1 एकर 10 गुंठे.
आणि कधी लावलाय?
हा 25 जानेवारीला.
काय केलं कांद्यासाठी, काय ट्रीटमेंट केली किंवा कुठं काय डेमो टाकला होता तुम्हाला कंपनीविषयी काय सांगता येईल?
हो, कंपनीचं डेमो आला होता एक
कोणती कंपनीचा आहे? नेचर ॲग्रो.
नेचर ॲग्रोचा.
नेचर ॲग्रोचा.
हो, तर मी न होतो इथं, भाऊ होता.
हां हां,
भाऊने सांगितलं की कंपनीवाले आलेत, नेचर ॲग्रोवाले, की डेमो देत आहे.
बरं,
मग म्हटलं टाकून घ्या.
बरोबर,
मग तो डेमो दिल्यानंतर बऱ्यापैकी फरक दिसला मला.
बरं. काय फरक आढळला तुम्हाला?
पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त वाढली. कांदा गोलाईने एकदम व्यवस्थित आहे. आणि दुसरं जिथं डेमो नाही टाकला तो कांदा पण मी आता उपटून आणला आहे, तो पण बघू शकता. त्याच्यात त्याची साईज लहान आहे आणि मुळ्या ज्या आहेत त्या खूप कमी प्रमाणात आहेत.
त्याची साईज काय लहान आहे का? हां, बरं. आणि मुळ्यांची संख्या ही जास्त असून जाड आहे का मुळ्या? त्याच्या हे पडतात, मलूल पडतात, बरोबर आहे.
हो हो हो, या जाड वाटतात आणि भरपूर मुळींची संख्या भरपूर आहे, तुम्ही बघू शकता.
आणि ह्या जाड वाटतात का? हां हां,
हे 2 कांदे मी तिथून उपाडलेत डेमोच्या ठिकाणून, जागेवरून.
बरोबर.
हां हां, हो, मुळीची संख्या जास्त आहे.
मुळींची संख्या जास्त वाटते तुम्हाला?
कांद्याच्या पातातही भरपूर जाडपण.
मग याच्यामुळं काय फायदा होतो? पात जाड किंवा मुळ्या जास्त असल्यामुळं काय तुम्हाला याच्यात फायदा काय?
पात जर जाड राहिली, कांदा ॲटोमॅटिक खाली परिपूर्ण गोलाई घेतो आणि पोषण क्रिया व्यवस्थित होते.
बरं. आणि तुम्ही अजून दुसरं काय काय प्रक्रिया केली इतर मुळं वाढायसाठी किंवा इतर कांदा चांगला होण्यासाठी? तुम्ही दुसरी औषध वापरतच असाल ना, त्या तुलनेत या औषधांचा काय फरक जाणवला तुम्हाला?
हो, मी
ह्या कंपनीची काय विशेषता वाटली?
बघा आता बघा, दुसऱ्या औषधी वापरल्यानंतरचा हा आहे आणि हे तुमचं वापरल्यानंतर मी दुसरं काहीच घेतलं नाही डेमो.
बरं.
हां, तर बघू शकता तुम्ही की फरक किती बुवा.
आपण शेणखताचा वापर करता का?
हो
मग शेणखत वापरून सुद्धा त्याच्यात हा फरक जाणवलाय, पूर्ण चांगलं वाटतं.
हो हो, डोळ्यांनी दिसत आहे, त्याच्यामुळे समाधान वाटतं आहे की बुवा डेमो वापरल्यानंतर बऱ्यापैकी फरक आहे.
समजा आपण हा ट्रीटेड केलेला जे कांदा आहे तो 4 महिन्यात चाळीत ठेवला तर टिकू शकतो असं तुम्हाला वाटतं का?
हो, कारण की बघा, हा उपाडून आणला तर याच्या नरमपणा यायला लागून गेला. हा जो आहे हा कडकपणा आहे, लवकर कोरडा होईल, म्हणजे टिकवून क्षमतासाठी एकदम बेहतर, म्हणजे एकदम एक नंबर राहील हा.
आणि याचा स्वाद वगैरे कसा येईल असं तुम्हाला असं वाटत असेल, आता तुमचा अनुभव भरपूर आहे.
आता बघा, जर जी वस्तू जर टिकणारी असेल किंवा टिकल ती वस्तूचा स्वाद 100% राहील.
हां. शेतकऱ्यांना काय सांगाल या कंपनीच्या औषधीविषयी?
हां
नेचर ॲग्रोचं वापरले तुम्ही, खत आणि स्लरी वापरली समजा,
हो, बघा, मी शेतकऱ्यांना सांगू शकतो की मी पहिल्यांदाच वापरलं आहे, तर मला पहिल्यांदा एकदम जबरदस्त रिझल्ट मिळालेला आहे. तर शेतकऱ्यांना एक सांगू शकतो की तुम्ही पण ट्राय करा आणि वापरा हे नेचर ॲग्रोचं, 100% तुम्हाला रिझल्ट मी डोळ्यासमोर पाहतो आहे किंवा मी तुम्हाला दाखवतोय.
हा किती महिन्यात तुम्हाला रिझल्ट मिळाला?
हां, महिना नाही हो, 15-20 दिवसातच आहे ना.
15-20
15-20 दिवस.
हां हो
दिवसात तुम्हाला फरक जाणवला आणि तो आतापर्यंत दिसतोय. शेवट कांदा निघेपर्यंत फरक वाटेल.
हो, दिसतोय. हो, आणि मी लाईव्ह दाखवतो ना, ना बिगर डेमो दिलेला आणि हा डेमो दिलेला.
हां, बरोबर.
हां
आपण इतर पिकांना वापराल काय?
हो, 100%. आता माझी पपई आहे, पपईला वापरायचं आहे मला.
दोन.